आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
रिक्षाचालकाने दुचाकीस्वारावर रॉडने केला हल्ला. डोंबिवली पश्चिमेकडील स्टेशन बाहेरील परिसरातील घटना. गाडीला पाठीमागून धक्का का दिला याचा जाब विचारला असता संतापलेल्या रिक्षाचालकाने दुचाकीस्वाराच्या डोक्यात रॉडने हल्ला केला. या हल्ल्यात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्यांना उपचाराकरता पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केले होते. डोंबिवली पश्चिमेकडील स्टेशन बाहेरील परिसरात हा प्रकार घडला. या प्रकरणी हल्लेखोर रिक्षाचालकाविरोधात विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीस्वार विशाल जाधव यांच्या फिर्यादीवरून हल्लेखोर रिक्षाचालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुपारच्या वेळेस जाधव हे दुचाकीवरून स्थानकाच्या दिशेने येत असताना रिक्षाचा दुचाकीला धक्का लागला. जाधव यांनी सदर रिक्षाचालकास जाब विचारला असता संतापलेल्या रिक्षाचालकाने शिवीगाळ काढण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्या रिक्षातून रॉड काढत जाधव यांच्या डोक्यात मारत जखमी केले. या हल्ल्यात जाधव यांच्या डोक्याला जबर मार लागला असून त्यांना नागरिकांनी पार्किंग पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी हल्लेखोर रिक्षाचालकाचा पोलीस शोध घेत आहेत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.